स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नाव काय शेट आपल्या बैलाचं?
नाग्या A K forty seven.
अच्छा, मित्रांनो, औंढे खुर्द येथील या
A K forty seven.
A K forty seven हा बैल तुम्हाला आज अ, सावंतवाडी शर्यत घाटावर दाखवतोय.
एक नंबर बारी झाली.
मित्रांनो, अ, औंढे खुर्द येथील हा अ, मावळातील अ, बैल अ, गेले दोन वर्ष अ, शर्यत घाट गाजवतोय. मित्रांनो अ, मित्रांनो या अ, बैलाची अ, खासियत म्हणजे आजपर्यंतच्या एकाही शर्यत घाटावर विना गुलाबा गुलालाचा आला नाही मित्रांनो. असा हा नाग्या ए के फोर्टी सेवन. मित्रांनो, कोण बोलणार आहे का बैलाविषयी आपल्या?
आई बोल.
कोण देतं का बाईट?
हा, बोला बोला. ड्रायव्हर बोलते नाही, आवी ड्रायव्हर.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
अ, मित्रांनो, बैल कुठला आहे हा?
हा औंढे मावळ विष्णू खंडू ठाकर आणि मित्रपरिवार ग्रुप औंढे यांचा नाग ए के फोर्टी सेवन आहे.
अ, मित्रांनो, किती वर्षापासून बैल धावतोय हा?
बैल हा आमच्याकडे तीन चार वर्षापासून पळतोय. बैल कायम एक नंबर मध्ये पळतोय घाटात. जसा बैल भेटन तसा बैल एक नंबरची वारी सोडित नाही. आज पण सावंतवाडी घाटात अं, सकाळी लवकरच अं, काजळ्यांचा सम्राट म्हणून बैल आहे, त्याच्याबरोबर तेरा पंच्याऐंशी वारी झाली.
बरं.
सगळ्या मित्रपरिवाराचं समाधानाचं वातावरण आहे, आनंदी आहे सगळे.
अ, मित्रांनो, आज अ, तुमचा बैल शर्यत घाटावर धावला. आज कुठला बैल म्हणले? सम्राट.
सम्राट काजळे, आपले चिखलच्यांचे काजळे आहे, मित्रच आहे आपले.
अ, याची याची कुठली फायनल आहे का एखादी?
फायनल हा त- चिखलच्यामध्ये दोन नंबर घाटाचा राजा राहिला होता मागच्या वर्षी. तर अजून दोन तीन घाटामध्ये चार नंबर पाच नंबर फायनल झाले ते.
अ, याचं नियोजन कोण बघतं साहेब?
नियोजन काय आपले सगळेच पोरगा असतात. अं, राजेश भाऊ शेडगे, मी झालो, गौरव ठाकरे मेन, भूषण झाला आणि सगळे मित्रपरिवार असतात.
अ, गाडी कोण आणतं?
सगळे म्हणून करतो आम्ही नियोजन. गाडीचा ड्रायव्हर गाडीचा ड्रायव्हर बरेच आहे आमचे, म्हणजे आमचा घरचा एक आहे भूषण ड्रायव्हर, तो कायम असतो. तो थोडा आज आजारी असल्यामुळे आजच्या घाटात आपले आमचा जिवलग मित्र एक छोटा आहे आमच्यापेक्षा, मैत्रीचा बादशाह अविनाश साबळे, तो असतो. आज आज त्यांनी गाडी आणली.
बरं, या बैलाचं घरचं नियोजन कोण बघतं? घरी कोण सांभाळ करतं याचं?
घरचं काय ओमकार आणि हा रोहित आहे आमचा, ओमकारचा छोटा भाऊ, तोच सगळं बघतो घरची.
अच्छा. अ, मारतोय का?
बैल मारत नाही, बैल माणसाला अजिबात मारत नाही, गरीब आहे बैल एकदम.
किती दाती आलं बैल आता?
बैल साधाच झालाय आता,
साधा झाला, जोरला म्हणजे.
जुळलाय बैल.
अ, याची आठवणीतली एखादी शर्यत कुठली आहे?
ह्याची आठवणीतली शर्यत चिखलच्या घाटात दोन नंबर घाटाचा राजा बारी झाली होती. आमची दाजी आहेत, बर्लजी गरवड उद्योजक आहे, कुसगावचे पोलीस पाटील आहेत. त्यांच्या बॅटरी संघ आम्ही आपलं सहकुशीने नियोजन केलं होतं. तिथं आमची बारीला एकदम टॉपमध्ये राहिली, टॉप पाचमध्ये राहिली होती, तेरा पंच्याण्णव बारी राहिली होती. दोन नंबर घाटाचा राजा, तो दिवस आमचा अविस्मरणीय राहील बैलाच्या आठवणीतील.
अ, कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलाबरोबर पळाला मावळा मावळ मुळशीमध्ये?
बैल तसा बऱ्याच बैलांसंग पळालाय. अं, आमच्या गा गरवड दाजींचा बॅटरी म्हणून आहे चारशे चाळीस, बिंदोरचा बादशाह आहे तो पिन आतून राजा आपला काळेवाडीचा राजा म्हणून आहे, त्या बैलासोबत पण चांगला बैल पळाला आहे. आपले तुंगारलेचे मित्र आहे आंबोरे, त्यांचा पप्प्या म्हणून आहे. असे बरेच बैल. परत आमचे डोंगरगावचे प लोअर त्यांचा पक्ष जुना बैल आहे, त्याच्याबरोबर चांगला बैल पळाला आहे. बरेच बैलांचं नियोजन केलं आहे आम्ही. बैल चांगल्या पद्धतीने पळतो, जसा बैल भेटेल तसा बैल. आणि आमचं काय नसतं पहिल्याचं भाऊ असं आपलं व्यवस्थित बैल पळाली खुशी असतो आम्ही.
अ, कुठल्या खांदी धावतो हा?
बैल दोन्ही खांदी पोहतो तसा, बैलाचं काय नाही, दोन्ही खांद्यावरून टॉपमध्येच पळतो बैल.
बरं, सेकंदाचा घाट सोडून अजून कु- कुठे कुठे धावला?
सेकंदाचा सोडून आम्ही बिनजोडला एकदा बैल लुपला होता. बिनजोडला बिन बैल चांगल्या पद्धतीने पळाला होता. म्हणून तर आम्ही आता आमच्याकडे सेकंद असल्यामुळे काय जास्त सेकंदालाच बैल पळवतो.
अ, चार बैलात वगैरे?
चार बैलात नाही झोपला अजून बैल, कारण की छकडीचं नियोजन असतं, त्यामुळे काय चार बैलाचं एवढं नाही. दुसरा बैल आहेत आमचे चार बैलात पळणार, त्यांना आम्ही नेतो.
धन्यवाद अ, शेठ, तुम्हाला पुढे पुढील प्रवासासाठी मावळ माती यूट्यूब. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो तुम्हाला आजच्या प्रवासासाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.